भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व 10% डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते 12वी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर 9881033802, 9823180266. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जत शहरातील बाजारपेठेत वारंवार वाहतूक कोंडी, नागरिकातून संताप. जत शहरात दररोज शहरातील प्रमुख बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असतानाही कायदा व सुव्यवस्थेचा डांगोरा पिटणारे पोलीस प्रशासन हे काय करते, असा संतप्त सवाल जतकरांकडून विचारण्यात येत आहे. आज सोमवारी दुपारी 3:30 वाजता पेठेतील श्री हनुमान मंदिर ते उमराणे कॉर्नर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक कोंडी झाली होती. जत शहरातील बाजारपेठेत वाहतूक कोंडी होणे हे काय नवीन नाही, नेहमीचीच ही बाब झाली आहे. त्यातच शहरातील विविध ठिकाणी लावण्यात आलेले CCTV बंद आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीचा हा प्रश्न पोलीस प्रशासनासमोर एक आव्हान ठरत असून अनेक वेळा जत शहरातील व्यावसायिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत एक पोलीस चौकी उभी करावी अशी मागणी करूनही पोलीस प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करतात. पोलीस प्रशासनाला वाहतूक कोंडीचे काय देणे घेणे नाही, सामान्य नागरिकांना याचा त्रास सोसावा लागत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.